हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे का जंगल? वाठार स्टेशन येथील नागरिकांचा सवाल. वाठार स्टेशन येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या विविध समस्यांबाबत ग्रामस्थांचं आंदोलन. वाठार स्टेशन येथील आरोग्य केंद्रात प्राथमिक सोयी सुविधांअभावी आणि इमारतीच्या रखडलेल्या कामामुळे रुग्णांची मोठी गैरसोय होत आहे. यामुळे येथील नागरिकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला असून हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे का जंगल आहे असा सवाल करत त्यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. वाठार स्टेशन ही कोरेगाव तालुक्यातील मोठी बाजारपेठ असून यामध्ये दररोज साठ ते सत्तर गावं खरेदी विक्रीसाठी तसंच विविध प्रकारचे रुग्ण इथं उपचार घेण्यासाठी येत असतात. मात्र वाठार स्टेशन येथे प्राथमिक आरोग्य केंद्र असून सुद्धा नसल्यासारखं आहे. याबाबत आज या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या विविध समस्यांबाबत स्थानिक नागरिकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला.
आरोग्य विभागाचा जो भोंगळ कारभार चाललेला आहे तो थांबलाच पाहिजे. सर्वसामान्याला न्याय मिळालाच पाहिजे.
जवळजवळ बराचसाच कालावधी उलटून गेलेला आहे, तरी हे काम अजून पूर्णत्वास आलं नाही. आपण पाठीमागं पाहू शकता की निवासस्थान आहे, वैद्यकीय अधिकाऱ्याचे हे निवासस्थान आहे आणि या निवासस्थानामध्ये आपल्या पूर्ण सरकारी दवाखान्याचं कामकाज चालू आहे. आज तुम्ही विचार करा, एकाच या रूममध्ये लॅब सुद्धा, चेकिंग सुद्धा, गोळ्या औषधं देणं सुद्धा आणि पेशंट न्यायचं सुद्धा, अतिशय वाईट अवस्था पेशंटची या ठिकाणी पाहायला मिळते. कुठलीही सोय इथं जशी पाहिजे तशी नाहीये. आपण पाहताय ॲम्ब्युलन्स तिथं उभी आहे. ॲम्ब्युलन्सला सुद्धा कोणत्याही प्रकारचं जशा पद्धतीनं सुविधा ॲम्ब्युलन्सची पुरवली पाहिजे अशा पद्धतीनं ती सुविधा पुरवलेली जात नाहीये. तरी माझी टी एच ओ असो या डी एच ओ असो यांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर या आरोग्य केंद्राकडे लक्ष घालून ही साफसफाई सर्व साफ करून घ्यावी व लवकरात लवकर कॉन्ट्रॅक्टरला सांगून हे काम पूर्ण करून घ्यावे. ही वाठार स्टेशन ग्रामस्थ, सरपंच व सर्व सदस्यांच्या वतीनं मी आपणास विनंती करत आहे. जर आपण याची दखल जर घेतली नाही तर वाठार स्टेशनचे ग्रामस्थ इथं सर्व पक्षीय लोक आंदोलन करतील, याचं तुम्ही भान ठेवून लवकरात लवकर हे काम पूर्णत्वास न्यावं.
नमस्कार, आम्ही वाठार स्टेशनचे ग्रामस्थ म्हणून, पंचक्रोशीतील ग्रामस्थ म्हणून सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील. आज वाठार स्टेशनच्या पी एस सीमध्ये आम्ही आलो असता जो इथं इथं आल्यानंतर जी अवस्था पाहिली ती अतिशय खराब आहे. हा हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे का जंगल, हा एक प्रश्न मला डी एच ओंना विचारायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, इथं जो स्टाफ आहे तो चांगला आहे, पण त्यांना जर इथं ज्या काही सुविधा आहेत त्या जर दिल्याच नाहीत तर ही लोक सेवा कशी देणार? आम्ही इथं पाहणी केली असता इथं लाईट नाही, लाईटचं लाईट या पी एस ओचं लाईट बिल भरलं नाही आरोग्य विभागानं. मग महाराष्ट्रावर इथं सातारा जिल्ह्यामध्ये चार मंत्री आहेत, एक पालकमंत्री आहे, एक उपमुख्यमंत्री आहे. एवढी सुविधा असून सुद्धा, एवढे मंत्र्यांचा जिल्हा असून सुद्धा आज या वाठार स्टेशनच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आज ही समोरची अवस्था तुम्ही बघताय. जी मॅटर्निटी रूम आहे, जे काय दीड ते दोन कोटीचं काम महाराष्ट्र शासनानं एका कॉन्ट्रॅक्टरला दिलंय, मिनिमम आठ ते नऊ महिने झाले तो कॉन्ट्रॅक्टर पूर्ण करेना, याच्यावर कुणाचा अंकुश आहे का? दुसरी गोष्ट, येणारे ज्या काही रुग्णांना ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा कोण तुम्ही प्रयत्न करणार आहे का? आणि माझा डीएचओ एक सवाल आहे की तुम्ही ही गोष्ट गांभीर्याने घेणार आहे का? जर आपण ही गांभीर्याने घेतली नाही तर निश्चितच आम्ही आपल्या दालनासमोर बसून आपल्या कार्यालयाला टाळे ठोकू.
गेले आठ ते नऊ महिने झालं हे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याचं नूतनीकरणाचं काम चालू आहे. ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रात या पंचक्रोशीतले रुग्ण येत असतात, गेल्या आठ ते नऊ महिन्यात या ज्या पंचक्रोशीतल्या रुग्णांची अतिशय गैरसोय होत असून जे निवासस्थान आहे वैद्यकीय अधिकाऱ्यांचं, त्या निवासस्थानामध्ये तात्पुरती सोय करण्यात आलेली, रुग्णांची तपासणी असेल, त्यांची रक्त तपासणी असेल, काय तपासण्या करणं जे गरजेचं असतं ते सगळं एका छोट्याशा खोलीत त्यांचा कारभार चालू आहे. त्यामुळं रुग्णांना अतिशय गैरसोय सहन करावी लागते. वारंवार त्याचा पाठपुरावा करून इथं चौकशीला आल्यावर इथं जो बांधकाम करणारा नूतनीकरणाचं ज्याला कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे तो कॉन्ट्रॅक्टर स्वतः इथं हजर नसतो, त्यानं नेमलेला सुपरवायझर देखील हजर नसतो. कामगार त्यांच्या पद्धतीनं काम करतायत. ज्या वेगानं काम व्हायला पाहिजे त्या वेगानं काम न होता आळमटळम कामात दिसून येते.
निकृष्टता आहे.
आणि आणि जर हे काम वेळेत पूर्ण नाही झालं तर निश्चित त्याचा रुग्णांच्या सेवेवर परिणाम होणार आहे. आणि जितक्या लवकर ह्या नूतनीकरणाचं काम पूर्ण होईल त्या दृष्टिकोनातून जे करणं, जे निर्णय घेणं गरजेचे किंवा जो कारवाई करणं गरजेचे ती डी एच ओंनी करावी, अन्यथा त्यांच्या कार्यालयाला टाळं ठोक ठोकू हे तुमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सांगतो.
वाठार <clears throat> वाठारगाव हे मोठ्या बाजारपेठेचं गाव आहे आणि या गावामध्ये आरोग्य केंद्र आहे, हे तीस चाळीस गावांच्या अंडरमध्ये येतं आहे आरोग्य केंद्र हे. तर इथं ह्या वाठाराच्या आरोग्य केंद्रात आल्यावर हे जंगल आहे का इथं अं, काय आहे परिसर समजतच नाही. इथं एवढी दाट झाडी आहे, त्याची काय स्वच्छता होत नाही. समोरून रस्ता आहे आणि आरोग्य केंद्राच्या बाहेरूनच येताना आतमध्ये आतून गाडी आली तर बाहेर दिसत नाही, असं इतके समोर झाडी आहे. आणि इथं ह्या झाडीमध्येच तुम्ही एक कॅमेरा दाखवा, इथं पोस्ट मास्टरची रूम आहे, पण त्या झाडीमुळे काय दिसत नाही आणि इथं पोस्ट मास्टर होत बी नाही. इथं इथं आमच्या समोर तर कधी पोस्ट मास्टर आलं हे आठवतच नाही. फक्त इथं आहे पोस्ट मास्टरची रूम आहे. तर हे इथली सोय ते ते बी ते बी सोय व्हावी ह्याच्यानुसार.
आज या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र या प्राथमिक आरोग्य केंद्रात चाललेल्या कामाचा पाठपुरावा करण्यासाठी वाठार स्टेशनचे ग्रामस्थ, सर्व पक्षीय लोक इथं जमलेले आहेत. या लोकांनी प्राथमिक आरोग्य केंद्राची पाहणी केली. पाहणी केली तर निदर्शनास आलं की आत काम चालू आहे, परंतु तिथं कॉन्ट्रॅक्टर उपलब्ध नाही. कॉन्ट्रॅक्टर नसून सुपरवायझर सुद्धा ते काम पाहण्यासाठी तिथं उपलब्ध नाही आहे. काम हे कशा प्रकारे चाललंय हे आपल्याला समजत नाहीये. आज जवळजवळ बराचसाच कालावधी उलटून गेलेला.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.